नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूरच्या वतीनं दूध उत्पादकांना दिवाळी बोनस व भेटवस्तू व फराळ वाटप. कैलासवासी श्रीमती इंदुबाई धनाजीराव जाधव महिला सहकारी दूध व्यावसायिक संस्था मर्यादित जयसिंगपूरच्या वतीनं दूध उत्पादकांना दिवाळी बोनस, भेटवस्तू व फराळ वाटप शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार उल्हासदादा पाटील यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. त्यावेळी संस्थेचे ज्येष्ठ उत्पादक दिलीप मगदूम, श्री सुदर्शन हिरुकडे सुदर्शन हिरकुडे, व्यवस्थापक युवराज जाधव तसेच कर्मचारी शशिकांत बेले, अतिश चौगुले तसेच दूध उत्पादक सौरभ पाटील, प्रदीप पाटील, शीतल मगदूम, अजय पवार असे सर्वजण उपस्थित होते. तसेच संस्थेच्या सर्व दूध उत्पादकांनी व कर्मचाऱ्यांनी व व्यवस्थापनानं माजी आमदार उल्हासदादा पाटील यांच्याकडं महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांच्या जनावरांचा विमा एक रुपयांमध्ये व्हावा व तसेच जनावरांना दवाखाना व औषधोपचार मोफत व्हावा ही मागणी केली आहे. ही मागणी महाराष्ट्र शासनाकडे व केंद्र शासनाकडे विविध मार्गाने पाठपुरावा करावा याकरिता संस्थेचे संचालक मंडळ व दूध उत्पादक व व्यवस्थापन आपल्या पाठीशी ठामपणे असेल असं सांगितलं.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.